Hi friends, welcome to our channel. आज आपण क्लास 6 मराठी Worksheet पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला क्वेश्चन असा आहे, शब्दांचे अर्थ लिहा. तर पहिला शब्द असा आहे पुरता. पुरता म्हणजे पूर्णपणे. अवघड कठीण. सराव अभ्यास. हल्ली आत्ताच्या घडीला. गोटे दगड. अशा पद्धतीने आपण हा एक क्वेश्चन घेऊ शकतो. नेक्स्ट पाहूया वाक्यप्रचार व अर्थ. काही वाक्यप्रचार दिलेले आहेत, त्याचे आपल्याला अर्थ लिहायचे आहेत. नजरेआड होणे म्हणजे न दिसणे. चुकामुक होणे भेट न घडणे. गिरक्या घेणे गोल फिरणे. चक्कर मारणे फिरून येणे. नेक्स्ट क्वेश्चन, एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. बाबांनी दूरध्वनीवरून बोलणे का पसंत केले नाही? तर असं उत्तर आहे, पत्रातून वैष्णवीशी सविस्तर हितगुज करावी म्हणून बाबांनी दूरध्वनीवरून बोलणे पसंत केले नाही. मीनू मासळी कुठे राहायची? मीनू मासळी माशांच्या समूहात राहायची, नदीमध्ये. समुद्राच्या खोलवर अंधार का असतो? समुद्राच्या खोलवर सूर्यप्रकाश पोहोचत नाही म्हणून अंधार असतो. चंद्रावरची शाळा कोणत्या शतकात भरेल? चंद्रावरती शाळा 21व्या शतकात भरेल. चंद्रावरच्या शाळेत जाताना कशाचे ओझे नसेल? तर चंद्रावरच्या शाळेत जाताना दप्तराचे ओझे नसेल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. चंद्रावरच्या शाळेत पास केव्हा केले जाते? चंद्रावरच्या शाळेत फक्त बटन दाबायचे एवढाच अभ्यास करून पास केले जाते. नेक्स्ट, मीनूची व आईची चुकामुक का झाली? मुसळधार पावसात नदीचे पाणी गढूळले. मासे बावरले, एकमेकांना शोधू लागले. कोणीच कोणाला दिसत नव्हते. पाणी वेगाने वाहत होते. या गोंधळात मीनूची व आईची चुकामुक झाली. गणित विषय वैष्णवीचा लाडका होण्यासाठी बाबांनी कोणते उपाय सुचवले? बाबांनी तिला गणिताशी मैत्री करायला लावली. संकल्पना स्पष्ट करून घ्यायला सांगितल्या, क्रिया नीट समजावून घ्यायला सांगितल्या व उदाहरणे सोडवण्याचे हे उपाय सांगितले. खालील शब्दाचे समानार्थी शब्द लिहा. नृत्य नाच, सुंदर सुरेख, अवघड कठीण, उशीर विलंब. नेक्स्ट, खालील शब्दाचे विरुद्धार्थी शब्द लिहा. कठीण सोपे, मैत्री वैर, अपयश यश, अवगुण गुण. अशा पद्धतीने आपण मुलांच्याकडून क्वेश्चन सेट किंवा Worksheet सोडून घेऊन मुलांचा अभ्यास करून घेऊ शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.